पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी पंढरपूर शहर व तालुक्यातील भाजप कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवणारी घडामोड घडली असून माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली आज पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात भाजप पंढरपूर शहर व तालुका कार्यकारिणी सदस्यांची घोषणा करून त्यांना नियुक्तीचे पत्रे प्रदान करण्यात आले. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, युवक नेते प्रणव परिचारक, भाजपचे राज्य परिषद सदस्य लक्ष्मण धनवडे, भाजप पंढरपूर तालुकाध्यक्ष सुभाष मस्के, करकंब विभागाध्यक्ष हर्षल कदम, शहर अध्यक्ष लाला पानकर यांच्यासह प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत शहर व तालुक्याच्या नूतन कार्यकारिणी सदस्यांना नियुक्तीचे पत्रे प्रदान करण्यात आले. यामध्ये पंढरपूर शहर कार्यकारिणी पुढील प्रमाणे असून उपाध्यक्ष भागवत बडवे, प्रशांत घोडके, अनंत अंकुशराव, आशीर्वाद कोळी, ज्योती श्रीरंग जोशी, सरचिटणीस ओंकार वाळुजकर, शैलेश आगवणे, चिटणीस सुचिता सगर, आदित्य जोशी, अजित खिलारे, मिलिंद येळे, राजेश सावंत, यलप्पा कबाडे, गणेश सिंगण याप्रमाणे आहे. तर पंढरपूर तालुका कार्यकारिणीमध्ये उपाध्यक्ष संदीप कळसुले, हरी गावंदरे, अभिमान मोरे, रणजित जाधव, गणेश पंडित, मनीषा यमगर, सरचिटणीस विजय हरी भुसनर, चिटणीस सुरेश ताड, रामदास नागटिळक, समाधान रोंगे, नंदकुमार वाघमारे, मनीषा आसबे, समाधान चंदनशिवे यांचा समावेश आहे. सर्व नूतन कार्यकारिणी सदस्यांचे भाजपचे जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, युवक नेते प्रणव परिचारक, भाजपचे राज्य परिषद सदस्य लक्ष्मण धनवडे, भाजप पंढरपूर तालुकाध्यक्ष सुभाष मस्के, करकंब विभाग अध्यक्ष हर्षल कदम, शहर अध्यक्ष लाला पानकर, अक्षय वाडकर यांच्यासह प्रमुख उपस्थितांनी अभिनंदन केलं.
संदीप किसन कळसुले, गादेगाव.
यानंतर दुसरे उपाध्यक्ष हरी पुंडलिक गावधरे कासेगाव. टाळ्या वाजवूया सगळेजण. तिसरे उपाध्यक्ष रणजित संभाजी जाधव. चौथे उपाध्यक्ष गणेश नंदकुमार पंडित राजने. आपल्या पाचवे उपाध्यक्ष आपल्या भगिनी सौ मनीषा उत्तम यमगर. या ठिकाणी सरचिटणीस जबाबदारी मालक एकच घेतले, आता एक अजून थांबवले, कारण सरचिटणीसवरती खूप मोठी जबाबदारी असते, एक घ्यायचा आहे. म्हणून मी विजय हरी भुसनर सरचिटणीस. यानंतर चिटणीसमध्ये सूरज भारत ताड एकलासपूर, रामदास भीमराव नागटिळक. एक उपाध्यक्षाचं नाव वाचायचं राहिले माझ्या हातून, अभिमान शिवाजी मोरे मुंढेवाडी. चिटणीसमध्ये समाधान बबन रोंगे, नंदकुमार कोंडीबा वाघमारे, सौ मनीषा हरिप्रसाद आसबे आणि कोषाध्यक्ष म्हणून यांची जबाबदारी मोठी असते श्री समाधान दगडू चंदन सेवे. अशी ही कार्यकारिणी आहे. जे जे या कार्यकारिणीमध्ये आलेले आहेत या सर्वांना अंतःकरणापासून आपल्याला कामासाठी शुभेच्छा देतो. आपल्या हातून भारतीय जनता पार्टीचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने हो ही पांडुरंग चरणी प्रार्थना करून थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.